आपल्या हक्काचा आवाज, सत्य, निर्भीड, निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा जय राष्ट्र न्यूज. श्री बनशंकरी रोपवाटिकेस कृषी विभागाची क्षेत्रभेट, दुष्काळी भागात फळबाग विकासाला चालना. श्री बनशंकरी रोपवाटिका, अंतराळ, तालुका जत येथे कृषी विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे क्षेत्रभेट देत रोपवाटिकेच्या कार्यपद्धतीची पाहणी केली. या भेटीत रोपवाटिकेतील सद्यस्थितीतील कामकाज, आबा आंबा फळबागेची पाहणी तसेच मोहर संरक्षणाबाबत सविस्तर माहिती घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी जत श्री गणेश श्रीखंडे, उपविभागीय कृषी अधिकारी पलूस श्री दीपक कांबळे व श्री किरण पवार, तालुका कृषी अधिकारी कवठे महांकाळ श्री रमेश भंडारे, तालुका कृषी अधिकारी जत श्री प्रदीप कदम, तंत्र अधिकारी जत श्री अंभोरे, मंडळ कृषी अधिकारी श्री भीषण धडस, श्री अशोक भोसले, उपकृषी अधिकारी श्री साळुंके, सहाय्यक कृषी अधिकारी श्री वैभव संगपाळ, श्री दा दिनेश यादव, श्री सुहास भोसले यांच्यासह कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. अनेक वर्षापासून ग्रामीण भागात आधुनिक पद्धतीने उत्कृष्ट रोपवाटिका व्यवस्थापन करत दर्जेदार व खात्रीशीर रोपे व कलमे शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य श्री बनशंकरी रोपवाटिकेमार्फत सुरू आहे. केवळ रोपविक्रीपुरते न थांबता शेतकऱ्यांना योग्य लागवड, निगा व व्यवस्थापनाबाबत मार्गदर्शन दिले जात असल्याने दुष्काळी परिस्थिती असतानाही जत तालुक्यासह परिसरात फळबागेचे क्षेत्र वाढण्यास मोठी मदत झाली आहे. रोपवाटिकेचा परिसर विविध प्रकारची फळझाडे व फुलझाडांनी नटलेला असून भविष्यात येथे कृषी पर्यटन केंद्र विकसित होण्याची मोठी संधी आहे, असे मत उपस्थित अधिकाऱ्यांनी व्यक्त केले. यासाठी आवश्यक नियोजन, प्रशिक्षण व शासकीय योजनांचा लाभ घेण्याबाबत मार्गदर्शनही करण्यात आले. यावेळी रोपवाटिकेचे संचालक श्री काकासाहेब सावंत यांनी माहिती देताना सांगितले की त्यांच्या रोपवाटिकेला I S O मानांकन प्राप्त झाले असून राष्ट्रीय फलोत्पादन मंडळाचे टू स्टार मानांकनही मिळाले आहे. तसेच झोमॅटो या आंतरराष्ट्रीय कंपनीचे ॲग्रो फॉरेस्ट प्रकल्पासोबत करार झालेला असून त्या अंतर्गत सुमारे दोन लाख रोपांचा पुरवठा सांगली, परभणी, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. दुष्काळी भागातील प्रतिकूल परिस्थितीवर मात करत उभारलेली ही रोपवाटिका आज महाराष्ट्रभर यशोगाथा ठरत असून विविध जिल्ह्यातून रोपांची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे. ही बाब परिसरातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत असल्याचेही अधिकाऱ्यांनी नमूद केले.